एका शाळेमध्ये काय चालू होतं? प्रयोग चालू होता. काय चालू होता? प्रयोग. आणि त्यांनी सांगितलं होतं की नालीचं घाण पाणी कशाला आणलं होतं? त्यांनी प्रयोग करा आणलं होतं. काय आणलं होतं? प्रयोग करा आणलं होतं. आणि त्यांनी काय केलं इकडे बघा आता, इकडे बघा, असं बोट ठेवले मध्ये, एक बोट ठेवले नालीचं त्या नालीच्या पानामध्ये, नळीमध्ये, आणि दुसरं बोट काय केले इकडे बघा जरा, आणि पटकन असं केले. मग तुम्हाला सगळ्याला काय वाटलं की बहुतेक त्याच बोटाने काय केले त्यांनी जिभेला स्पर्श केला की नाही? तसं नव्हतं. तर त्यांनी एक बोट मध्ये घातलं होतं आणि दुसरं बोट जिभेला लावलं होतं. हे कुणालाच कळालं नाही. फक्त एका मुलाने म्हणलं की सर तुम्ही असं केलं नाही, तुमचं चुकलंय तिथं, आणि तुम्ही हे बोट चाटायला पाहिजे होतं जे बोट होते. मग सरनं जाणून बुजून सांगितलं होतं. आता इथे काय करायचं माहिती आहे का तुम्हाला? हे जे तुम्हाला तीन लिहिले, दोन लिहिले उलट, हे काय सांगायचं होतं? हे एकच सांगायचं होतं की तुम्ही तुमचं निरीक्षण सारखं सारखं ठेवा, तर तुमच्या चुका कळतात. तुम्ही काय करता माहिती आहे का? एखादं उत्तर सांगितलं, लिहा रे म्हणलं, लगेच घेऊन येतो. पण सरला दाखवण्याच्या अगोदर माझं कुठं चुकलंय ह्याचा आढावा घेताव का? तपासताव का तुम्ही? नाही. माझा पहिला नंबर, त्याचा पहिला नंबर, त्या नंबरमध्ये काय होते, आपलं बऱ्याच ठिकाणी चुकते. कसं करायचं मग आता? मग आजचं काय माहिती आहे का? आजचा उपक्रम हे आहे अर्धा चंद्र. अर्ध्या चंद्राची शब्द उच्चार कसं करायचे, उच्चार कसं करायचं, लिहायचं कसं, कान्यासोबत आणि बिना कान्याचं. अर्धा लिहिलो का वहीवर तुमच्या? लिहिलो का? अर्धा चंद्र असलेले शब्द लिहिलं का? हा, हे हेडिंग लिहा. म्हणजे तुम्हाला आता मराठीचं मराठीचं परफेक्टपणे वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे बघा, है की नाही? येते का? ज्यांना हे येतंय सातवी आठवीच्या मुलांनी काय करायचं, इथं जे नाव लिहिले त्याचं स्पेलिंग काय करायचं, इंग्रजीमध्ये स्पेलिंग करायचं. तुम्हाला येते हे? मी जर सांगितलं, एक नाव सांगितलं, हे सांगितलं नाव काय सांगितलंय? बॅटसन. करा स्पेलिंग करा तुम्ही, बॅटसन स्पेलिंग करा. बाकीच्या मुलांनी काय करायचं आता? इथं काय आहे? हे आहे व, हे काय आहे? व. आता हे थांबा, हे काय आहे? व आहे. काय आहे? व. आता मी काय करतो, ह्याला वाचताना तीन प्रकारे सांगतो तुम्हाला. बघा आता बरं का, फरक बघा आता. हे काय केले मी, हे काय केले? वा. आता काय केले मी? री.
आता काय केलंय मी? यू कोण म्हणले असं? यू आहे का ती? हा, हे उ आहे. काय आहे? उ आहे. आता मला काय करायचे? अर्धा चंद्र त्या शब्दाच्या वर ठेवून काय म्हणायचे? त्याला म्हणायचे, त्याचा आवाज काढायचे, त्याचा ध्वनी काय बघायचे, त्याचा उच्चार बघायचे. कळलं का आता? आता बघा, हे व मोठं काढलं का व? हा, आता बघा, आता मला याला उच्चारण करायचे. काय होतंय? व्या. काय होतंय? आता तुम्ही जर व्या लिहिलं तर कसं लिहिता व्या? हे असं लिहिता व्या. हे बरोबर आहे का व्या? हा, हे व्या नाही, हे व्या नाही. अर्ध्या चंद्राचे शब्द वेगळे आहेत. ही झालं का व्या? नुसतं व, नुसतं व, त्याला काहीच नाही, त्याच्यावरच्या वरला व्या. आलं का? आता मी काय करतो, बँकेत जातो आणि मला बँकेत भरायचे पैसे. मला काय करायचे तर बँकेत पैसे भरायचे. कुठं भरतो मी? बँकेत पैसे फेकून देतो का असं? पैसे भरायला गेल्यास पैसे भरायला कुठे जातो मी? कोणापाशी? कॅशियर पाशी. ठीक आहे. आता मी कॅशियर काय म्हणतो मी? कॅशियर म्हणतो. आता कॅशियर ज्यावेळेस म्हणतो आणि ते मराठीत लिहितो त्यावेळेला काय येते? कवर. कवर काय येते? कवर काय येते? कवर काय येते? कवर काय येते? मी बोलत नाही तोपर्यंत प्रश्न विचारता मी तुला. काय येते? अर्धा चंद्र. आता इथं सुद्धा क ला काहीच नाही, नुसतं क आहे. पण आता मला काय करायचे? त्याला काना द्यायचे. मला आता देऊ का काना? काना द्यायच्या अगोदर जे बिना कान्याचे नुसते नुसतेच आहेत ते शब्द मला लिहायचे. लिहू का आता मी इथं? हा, चला आवाज काढायचा. या काढा हे. हा, काय लिहिते तुम्ही आता इथं? क नंतर ख नंतर काय येते? हा, ग येते का घ्या येते? घ्या येते. घ्या. हा, पुढे काय लिहायचं आता? च्या. घ्या. घ्या का घ्या? हे बरोबर आहे, घ्या. हा, आहे का नाही का? मग कसं करायचं? हा, घ काढलं, पुन्हा अर्धा चंद्र. ठीक आहे. आता मला सांगा, फक्त पाच शब्द सांगायचे. अर्ध्या चंद्र असलेले पाच शब्द तुम्ही सांगायचे, मी लिहितो. हा, फक्त कुठले बी सांगा तुम्ही. क येऊ द्या, ख येऊ द्या, क पासून ग पर्यंत काही बी येऊ द्या.
सर.
खालच्या वर्गात सांगायचं, आपल्या वर्गात सांगायचं. हा, कॅट. शाबास. लिहू का इथं आता कॅट? आता लिहिण्याची गरज आहे का? लिहा बरं तुम्ही कॅट. कॅट लिहा बरं. कोण लिहिले? बरं कॅमेरा परीक्षा वर्गात.
हा, पुन्हा चुकले ते इथं बघा फळ्यात बघा, कॅट. इथं मुलं खेळतेत, मुलं खेळतेत ते काहीतरी घेऊन असलं लाकडाचं, त्याला काय म्हणते आता? बॅट. बॅट. हा, आणखीन हे तुम्हाला माहित आहे का, मोठे उंदीर असते की नाही, मोठे उंदीर घुस, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणते? काय म्हणते? रॅट. बर, आता हे रॅट, हा ही रॅट. पुढे सांगा आता कोण सांगते? हा, कॅरेट. जाऊ द्या. ही काय आहे रे? काय काय? बॅग. मग लिहा बरं तुम्ही बॅग लिहा, बॅग. बॅग नुसतं बॅ म्हणू नका, शेळीसारखं बॅ करू नका. हा, मॅच. चला मॅच, मॅच. हा सांगा, रॅबिट. रॅबिट. हा, जण सांग तुझ्याकडं कोण सांगितलं कॅमेरा? हा बरे, ज्याला सांगायचे का त्याने कॅमेराला जवळ सांगायचं. जा, हा सांगतो, उठ उठा. हा
कॅमेरा.
हा, कॅमेरा. क्या मरी जातो तू. हा हा, Scanner.
Sir.
आता अवघड शब्द आहे, दोन शब्द आहे.
Sir.
थांबा थांबा थांबा. स्कॅनर सांगितलंय, ऐका. स्कॅनरला काय करायचं? आणि तुम्हाला काय सांगितलं तुम्ही? स कसं म्हणायचं? सुस्वागत म्हणलो की नाही आपण? हा बघा आता हे स अर्ध आणि शब्द कसा वरी या न र या शब्दाचं तुम्ही स्पेलिंग लिहायचं. Mat, M A T, cat, C A T, bag, B A G, match, spelling M A T C H. बरं का? रॅबिट लिहा, स्कॅनर, कॅमेरा, कॅशियर. चुकू द्या काही स्पेलिंग पण लिहा. हा तुम्ही सांगा. बॅनर.
Sir.
थांबा थांबा, एक एक सांगा.
Sir.
अगोदर खालच्या वर्गात सांगू दे. हा
Sir. Sir.
हा, Gas.
Yes.
चला गॅस. हा हा,
Sir.
सॅट. सॅटचं का म्हणा स्पेलिंग आहे ते, ह्याचं क्रियापद आहे ते. हा, कॅप्टन. आता ही सोळा अक्षराला बरे हो का? सोळा दिली तुम्ही, सोळा दिली तू. या प ट न अर्ध प इथं कॅप्टन. हा हा, जाऊ दे. लवकर लवकर पळ, लवकर लवकर पळ, लवकर लवकर पळ.
National. Sir. Sir.
काय म्हणलं?
नॅशनल.
नॅशनल. चला, नॅशनल, राष्ट्रीय. National Ball.
Ball.
आता बॉलला काय येते? नाही, आता नको बॉल, आता नको.
Dash.
फक्त बिना कानामात्र्याचे. पुन्हा घेऊ काढायचं.
Dash.
हा, Dash.
Dash.
Dash मारलं, गाडीला डॅश मारलं.
Hot.
हा, तुम्हाला माहित आहे का डोक्यावर गोल टोपी असते काय म्हणते?
Hot.
हॅट. काय म्हणते? हॅट. कॅप. कॅप. हा, पुढचं कोण आता? संदीप.
Net.
Mat सांगितलं, मॅट सांगितलं.
Red.
Sad, दुःखी. सॅड म्हणजे काय? दुःखी. सॅड. हा, आणखी
Sir, bat.
तुम्ही परीक्षेला घेऊन जात आहो काय? काय बरं एकदाच बस. पॅड. चला, हे पॅड. पुन्हा सांगा अजून. कॅरम खेळतो? कॅरम, कॅरम खेळतो का? शाबास. हे पुस्तक सोड मग, हे पुस्तक रे जागा पुरते तुम्हाला. हा, चला, कॅरम. थांब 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 थांब. कॅरम, कॅरम. हा, आणखी सांगा पुढचं कोण आहे? वेगळे शब्द सांगा तुम्ही. हा, ठरले तुम्ही सांगा. वैभव तुम्ही सांगा. हा, सांगा. हा, माधू.
Tractor. Tractor.
अवघड शब्द आहे ट्रॅक्टर. हे बघा, हे ट अर्धा चंद्र त्या. तुम्ही ट्रॅक्टर म्हणता ट्रॅक्टर, पण खरा शब्द काय? ट्रॅ. अर्ध क आणि पुन्हा ट, ट्रॅक्टर. ही जोड अक्षर झालं. आपल्याला काय करायचं माहिती आहे का? पहिल्या सुरला ज्या शब्दावर काना मात्रा वेलांटी ला भर नाही, जवळ नाही, त्याला स्पर्श केले नाही, असं बिना काना मात्र्याच्या डोसक्यावर काय अर्धा चंद्र आहे, तसले पाहिजे शब्द. हा, सांगा. पॅन्ट. पॅन्ट. बघा रे आता पॅन्ट मध्ये काय झालंय? अनुसार येत आहे. बघा आता अनुसार कसं लिहायचं ती. हे प अर्धा चंद्र आणि इथं टिंब, हे अनुसार आहे बघा.
Carrot.
बघा, न न आलं मध्ये पॅन्ट, पॅन्ट आलं बघा अनुसार. घ्या आता अनुसारच घ्या. बँक. हा,
Advance.
Advance जोडाक्षर आहे ती. हा, मॅन, मॅन. हा हा अँट. थांबा थांबा. हा, अँट. हा, तुम्ही आता काय सांगता परिपाठामध्ये? माय फेवरेट फ्रूट is, आणि तुम्ही सांगता ऍपल. घ्यायचं ऍपल, ऍपल. नंतर काय घेता? मँगो, मँगो.
हा
Van.
Van, दोन अक्षर आलं हो का? युह आणि ह्याच्यावर न, व्हॅन. हा हा
Carrot. Carrot.
Carrot, carrot.
Carrot नाही, कॅरोट कॅरोट.
हा हा वुमन, वुमन आहे, वुमन होती वुमन. हा हम्म
Man.
Man झाले का? हा
Happy. Tanker.
Tanker, चला टँकर.
Sir.
हा
Sir. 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 Sir.
Bench, very good, bench. थांबा, अनुसार चालू, अनुसार चालू आहे, काही सांगू नका. बेंच. हा हा हे बघा, एमबीबीएस आहे काय का? एमबीबीएस इंजिनिअरिंगच्या स्पर्धा परीक्षा असतात, त्याला नीट आणि जेई म्हणतात. त्याच्यामध्ये भारतामधून, हे ऐका रे, भारतामधून आलेला नंबर त्याला काय म्हणतात? इकडे बघा, इकडे बघा, इकडे. आता हे वाचा बरं तुम्ही, वाचा बरं, काय म्हणतात? रँक. कितवा रँक आला म्हणते नाही? कळलं का? आता नवीन कोण सांगणार आता? तुम्ही सांगा. Happy, very good, happy. हे पुस्तक भैया मी हे लिहिले का तुम्ही? कोण कोण लिहिली? कोण कोण लिहिली? इकडची रांग लिहा आता, इकडे पुसला भाई. हा आता शब्द कोण सांगितलं भैयाने? हॅपी.
Hacker.
हा Hacker, very good, hacker.
Hacker.
थांबा जरा. हॅकर. तिथं एक जण काय करलं तर खायला गंमत आणलं होतं. मी काय म्हणलो, ही काय? तरी काय म्हणलं, ही गंमत आहे म्हणलं. मी म्हणलं काय करा, काय म्हणते ते लिहा मग आता, लिहा सॅम्पल.
Sir, मी सांगू.
हा
Can.
Can, very good. हे ही का नाही ढगला देऊन काय करता मी अशकरून बटन दाबतो. काय काय काय? फॅन. हा लिहा फॅन. हा
Camel.
Cotton का नाही?
Camel. Sir.
Camel म्हणजे काय? मांजर.
उंट.
काय होते कॅमल म्हणजे?
उंट.
कॅमल. हा
कॅमल.
कॅमल,
कॅमल.
कॅमल लई मोठा.
Scanner.
हा स्कॅनर.
Head. Head.
Hand wash. ही काय रे? इंग्लिश मध्ये ह्याला काय म्हणते? चला, हँड. झालं का नाही? आता मी काय करतो, थांबा. आता तुमचे काना आणि वरी अर्धा चंद्र. काय म्हणलो तुम्हाला मी? काना आणि अर्धा चंद्र. आता मी अर्धा चंद्र काना असलेला शब्द पहिला लिहितो, तुम्ही तसेच शब्द सांगायचे. एक एक जण सांगायचं. ज्याला सांग, हे थांबा, ज्याला सांगायचे त्यांनी इथं फळ्यापाशी यायचं, सांगायचं. एक जण यायचं. पहिल्यांदा पहिलीचा वर्ग येते, पुन्हा दुसरी येते, पुन्हा तिसरी, पुन्हा चौथी, पुन्हा पाचवी आणि पुन्हा मग सहावी, सातवी. हे बघा, पहिला शब्द आहे. क्रिकेट खेळताना हे वापरता तुम्ही. काय वापरता? आता ह्याच्याकडे ध्यान द्या. इथे काय आहे? ब. ब ला काय आहे इथं? काना. मग काय झालं? बा. काय झालं? बा झालं. आता पुन्हा अर्धा चंद्र. बा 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 बा. करा उच्चारण, बा बा. आता मला सांगा, असलेला अर्धा चंद्र. हा, what. Very good, what. हा, एक झालं. त्याच्या माग बॉटल. थांब, हा, तू सांग.
Watch.
Watch. Very good, watch. लिहा रे वॉच. वॉच लिहा. हा,
TikTok.
TikTok भाऊ, टिकटॉक. हा, टिक. थांब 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 जरा, थांब थांब थांब. हे टिकटॉक आलं. हा हा, थांबा थांबा.
Call. Call.
Call. Call आणि मिस कॉल आहे की नाही? मिस कॉल आहे का नाही? थांबा, नवीन नवीन. हा, college. Very good, college college. थांब, कॉलेज. हा हा, थांबा थांबा. नॉलेज नॉलेज. थांबा थांबा जरा. यमक जुळे इथे, यमक जुळे. नॉलेज नॉलेज. चला चला चला. त्यावर काय सांगायला का?
Offer.
Offer. चला, ऑ. जरा काय करा, थांबा. आता सांगण्याच्या अगोदर सांगण्याच्या अगोदर काय म्हणायचं? याच उच्चारण करायचं. बॉल बॉल वाट वाटल. तुमचा आवाज बारीक येते का? का माझा आवाज मोठा आहे? Bottle bottle college knowledge offer call TikTok watch आता मला दोन्हीतला फरक सांगायचे. हे आहे अ आणि हे आहे अ. बघा इथं हे अ आणि अ, दोन्हीतला फरक कळला का? त्याच्यामुळे ह्याला अ म्हणायचं का? कोणा कोणाला वाटतं हे अ होते म्हणून? कोणाला वाटत नाही ना? आलं नाही आता? आता तुम्ही प्रत्येक मुलानं यायचं आणि एक शब्द फळ्यावर तुम्हीच लिहायचा. थांबा थांबा थांबा, हे पुस्तक मला, हे पुस्तक बघा आता. आता तुमची नोंदणी. हा. वाचून दाखवा वरती.
Coffee. Coffee.
शाबास. या पुढचे काय लिहिले ते? रॉकेट. कशावर अर्धा चंद्र आहे? शाबास. चला, आणि ही मुलगी इथं लिहिते आहे, तुम्ही लिहायचं. लिहा लगेच, चालू करा. काय शब्द ती वाच बरं. व्हेरी काय बेटा ते? Very good. म्हणा अजून एकदा.
Dog.
काय बेटा ते?
Ball.
शब्द पुन्हा एकदा वाच.
Ball.
वाचा.
Doll.
शाबास. वाचा.
Doll.
Very good. चला पुढचं घ्या आता. थांबा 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 थांबा. शब्द लिहिलेला वाचायचा. बाकीच्या इथे हे बाकी लिहा बरं.
Officer.
शाबास. म्हण आता.
Cat.
Cat. काय नाव तुमचं? हा, Ganesh.
Ganesh.
Pop. Very good. Capital म्हणा.
Computer.
चुकलं. Very good. काय बेटा ते?
Dollar.
Dollar. हा, आता नको.
Capital.
काय?
काय लिहिलं बेटा? तुमचं नाव काय? निकिता. तुम्ही घाबरत होते का नाही? आता घाबरताव का? हं. लिहा. सई बाई लिहिलं आता. हा, काय बेटा ते? कॅम म्हणजे काय? नाही, केम आहे, केम. हे कॅम उगाच लिहिलाय शब्द. उगाच शब्दाला काय केलंय? दिलाय वरी. हा, डबल लिहिले ना? वॉटर.
Doll.
काय बेटा?
Doll.
काय?
Doll.
शाबास. हं, काय बेटा ते? डॉली.
बाबा.